तर यानंतर एक ब्रेकिंग बातमी येते. बातमी आहे सोलापूरमधून. सुशीलकुमार शिंदे यांची दोन हजार एकोणीसची निवडणूक शेवटची निवडणूक आहे असं सुशीलकुमार शिंदे यांनी म्हटलंय. यापुढे मी कुठलीही निवडणूक लढवणार नाही असं सुशीलकुमार शिंदेंनी म्हटलेलं आहे. अत्यंत भावनिक असं हे वक्तव्य सुशीलकुमार शिंदेकडून करण्यात आलेलं आहे. सोलापूरमधून काँग्रेसची जागा लढवतायत सुशीलकुमार शिंदे आणि आता ही शेवटची माझी निवडणूक आहे, यापुढे मी कुठलीही निवडणूक लढवणार नाही असं सुशीलकुमार शिंदे म्हणतायत. रोहित पाटील आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. रोहित, आपण बघतोय की हे वक्तव्य खरं तर अत्यंत भावनिक वक्तव्यच म्हणावं लागेल.
स्नेहिल, अगदी बरोबर आहे. लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच अगदी ज्या ज्या ठिकाणी जाहीर सभा होत आहेत त्या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे हे अतिशय भावनिक भाषण जे आहे ते करत आहेत. नुकतंच आठ दिवसापूर्वी त्यांनी मतदारांना ही माझी शेवटची मतदान आहे असं भावनिक जे आहे ते आवाहन करण्याचं भाषण केलं होतं. आता पत्रकार परिषद घेऊन सुशीलकुमार शिंदेंनी यापुढे मी कोणतीच निवडणूक लढवणार नसल्याचं जाहीर केलंय. त्या त्यामुळे जे आमदारकीची निवडणूक असेल किंवा खासदारकीची निवडणूक असेल, मात्र गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षामध्ये सोलापूरकरांनी भरभरून मला दिलेलं आहे. मी आतापर्यंत एकदाही माझा मतदारसंघ बदलायची वेळ माझ्यावर आलेली नाहीये. सोलापूरकरांनी मला जे भरभरून दिलं त्यामुळेच मी सलग अनेक वेळा मला अर्थसंकल्प मांडण्याची अर्थमंत्री म्हणून संधी दिली, त्यावेळी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मला संधी देण्यात आली, शिवाय देशाचा गृहमंत्री सुद्धा या सोलापूरकरांच्या प्रेमावरती झालं असं भावनिक जे आहे ते वक्तव्य आता सुशीलकुमार शिंदेंनी करत यापुढे आपण कुठलीच निवडणूक लढवणार नसल्याचं जाहीर केलंय.
अगदी अगदी धन्यवाद रोहित, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
स्नेहिल.
आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि यावेळेस सुशीलकुमार शिंदेंनी अतिशय भावनिक साद मतदारांना घातली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.